Hello, hi, good morning. आपलं स्वागत आहे आपल्या नवीन एक ब्लॉगमध्ये. आज आहे आपल्याकडे प्रोग्रॅम, जेवणाचा प्रोग्रॅम असते, दरवर्षी असते तो आहे. चला तुम्हाला दाखवते. हे बघा, माझी मैत्रीण करत आहे फुलाचे हार. हे बघा, फुलं ठेवून आणि पुरे मस्त हार करत आहे, छान. आता आमची आणखी पूजा मांडायची आहे, आता सुरुवात करत आहे. आता आम्ही पूजा मांडायला सुरुवात करत आहे. सर्व फ्रेश आहे, कामं वगैरे सर्व झाले. मग तुम्हाला दाखवते संध्याकाळी जेवणाची गर्दी. आणि हा प्रजू हा एकही काम नाही करून राहिला, बसलाय. त्याला म्हटलं
मी आतापर्यंत कामच कामं केले, बस आता येऊन बसलो. तो मम्मी म्हणजे बसलाय म्हणून. आणि बाहेर गेलं तर नाही करू शकत ना आम्ही.
बसलाय हा. हा बाहेरचे कामं केले त्यानं.
बाहेर दाखवते बा किती मस्त सामान वगैरे सगळं आणलं.
आणि हे बघा, हे बघा गंज आलेले आहे, सांबार, हे मुळा, सलादचं सर्व आणून ठेवलेलं आहे.
बाहेर बाहेर दाखवते कोण कोण टावा वगैरे सगळं आणलं.
हे गंज वगैरे आले आहे, बाहेर सामान टाकलं आहे, चटया, ड्राम.
किती दाखवू?
हा आपल्या घरचा किटू. असं अजून सुरुवात व्हायची आहे. तरी छान वाटते आम्हाला ह्या दिवशी, आजच्या प्रोग्रामच्या दिवशी आम्हाला खूप मस्त वाटते. असं वाटते काहीतरी नवीन असल्यासारखं वाटते. खूप फ्रेश. घर पण स्वच्छ केलं आहे सर्व, ओके.
दाखव आता. चालू चालू. हां, बोल आता, बोल मग आता अजून बोल ना. हां, सांग आता.
हाय, आता असे कामं चालू आहे आमचे. आता स्वयंपाकाला बाया येणार आहे, त्या आल्या का त्या स्वयंपाकाला लागणार आहे. आम्ही पूजाचं करणार आहोत आणि मग तुम्हाला दाखवतो आम्ही पूजा मांडल्यावर कशी वाटते तर. आणि मग आम्ही तयारी वगैरे करणार छान मस्त आणि फ्रेश.
नाही बा, मम्मीचा लुक दाखवून देतो मी. तिकडून मम्मीने हे करून आल्यावर पार्लरमधून
केस कापून आणली होती मी, त्यांना कापायला लावली मला केस.
केस वगैरे सगळं असं मस्त मम्मीचा लुक होता. आता मम्मी गेली तिकडे, तुम्हाला सगळं दाखवतोच मग मम्मी ब्लॉगिंगमध्ये काय कसं काय होणार आहे तर सगळं बनवून तुम्ही व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला सगळं दाखवणार आहे मम्मी, तर पाहता तुम्ही.
आता हे दादा हार करत आहे, बघा दिसत आहे का? हे बघा, त्याला हार केला त्याने.
हा एक केला म्हणजे दुसरा करतो आता, दुसरा चालू आहे.
दिसला? आता दुसरा करते. हा हे बघा, माझी छोटी बहीण, तिने पूजा मांडली. हाय, किती छान पूजा मांडली तिनं, पुरे हार हे.
म्हणजे उलट नसतं दाखवा लागत, दाखवतायत का रे साहिल? हाय साहिल, झाले का तुझे हार बनवून?
चालू आहे मग बापा, एक केला केला
हो का, किती बनवले? हो रे, कामाचा आहे रे दादा.
एक आणि दुसरा बनवला.
तू खूप दिवस झाले व्हिडिओ नाही केला दादा, व्हिडिओ नाही केला.
हा तब्येत खराब होती माझीवाली, मग कोणतरी कल्ला केलता.
हो काय, कल्ला गेलता.
तुम्हाला ताट कुठे ठेवले नाही ते ताटात साईड देऊन द्या मी त्यात फुलांचं सोबत देतो.
हो, हे बघा किती छान पूजा मांडली, मस्त पुरे गुलाबाचे फुलं. माझी छोटी बहीण आहे.
फुल घ्या मग फुल full
हा, thank you thank you. हे आमची पूजा झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही आम्ही कशी पूजा ठेवली ते.
तू काय करू आता मम्मा?
आता मी हे माझ्या बहिणीने देव पाठवले ठेवत आहे.
आणि डोळ्यावर लटवाली यांचा भिरकी झाली तू.
आता भिरकी झाली तर काय आहे ना, आता ते कापले तर ते समोर समोरच येते, काय करा सांगा.
पाहून घ्या तुम्ही एकदम मस्त, मम्मीने किती मस्त केलं.
असं ठेवलेले आहे पूजा. हाय हाय मित्रांनो, झाली आता आमची तयारी आणि तुम्हाला दाखवते मी पूजेचं. बघा तुम्ही आता कसं बनवलं ते, सर्व ओके आहे. हे बघा, हे गौरीताई आहे, हा प्रजू अजून आंघोळ करायचा आहे आणि हा चित्तू दादा आहे. आणि आता मी माझी नाही पप्पा, आता मी माझी पूजा दाखवते. हे बघा, बघा मित्रांनो किती छान पूजा मांडली मी. हे बघा सर्व ओके. आता आम्ही आरती करणार आणि मग पब्लिक जमा होऊन जाते जेवण करायला. हा दिसत आहे आता. बघा आता रांगोळी दाखवते मी. हे बघा आमच्या गौरीताईने रांगोळी काढलेली आहे. बघा रांगोळी काढली छान. दाखवायची पद्धत माझी. आणि छान बाहेर पण. हा साहिल दादा बघा किती काम करत आहे, बघा ताट घेऊन.
अरे मग माग मस्त वाटत आहे, छान एकदम मस्त. घरात एकदम टकाटक वाटत आहे, शांत एकदम मस्त वातावरण वाटत आहे. इतका सुंदर दिवस वाटत आहे हा, खूप सुंदर. इतका म्हणजे आमचं असं वाटतंय आम्हाला का जसं काही काय आहे, खूप मस्त वाटत आहे. चला मग दाखवते हा थोड्या वेळानं जेवण, स्वयंपाक दाखवते, जेवण दाखवते. हा हे बघा, माझ्या बहिणीने पण साडी घातली आणि वन पीस घातला छान.
आवाज चालला का याच्यामध्ये?
हा
म्हटलं जोरात बोलावं लागते का?
नाही, असं काही नाही आहे ना, आवाज जाते ना. ठीक आहे, आता आम्ही आरती करतो, मग तुम्हाला दाखवतो हा जेवणाच्या पंगत. हा, आणि स्वयंपाक पण दाखवतो आम्ही. काय पाहिजे? अरे वाळण दुकान जाय ना.
झाला का सुरुवात?
हा सुरुवात झाली, जाय वाळण करायला जाय, जाय बसलेले.
सगळं झालं?
हा सर्व झालं मस्त.
आता काय राहिलं?
आता बस बुंदा नेते आणि बुंदा शेव नेते ना बाहेर नेऊन देते पप्पाला.
हा बरं बरं, झालं का सगळं? सगळं झालं.
हा हा, सर्व मस्त झालं. आरती पण झाली छान.
हम्म, हम्म, हम्म,
आता पंगत पण बसली. माझे भाऊ पण आले, माझ्या बहिणी पण आले, सर्वजण आले.
हम्म. ठीक आहे.
माझ्या हो, आत्ताच जेवण केलं.
मामा जेवण केलं काय?
खूप छान जेवण झालं, चांगलं मस्त छान स्वयंपाक पण झाला. आता आमचा कार्यक्रम निपटला, सगळे आम्ही जेवण गिवण होऊन मोकळं झालो.
हम्म. हम्म.
आता आता आमचा ब्लॉग थकलेला आहोत आम्ही, दिवसभरापासून आम्ही कामच करत आहोत.
आणि आम्ही आता बाय बाय करत आहे. आम्ही खूप थकलेलो आहो आता. आम्ही झोपतो आता. झोपतो आता आम्ही.
तर मग आता आमचा इथे ब्लॉग संपत आहे, तरी आपण भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
पण मी काय म्हणतो, आपण बंद तर करून राहिलो, पण हे जे आता बाहेर जे केला एवढं मोठं, ते जमा कोण करत?
ठीक आहे. हा
एवढं मोठं ते कसा ब्लॉक समज दाखवा लागेल ना आपल्याला.
हा हा, नाही नाही, थांबून जा थोडंसं, आम्ही तुम्हाला पात्रवाड्या वगैरे दाखवून देतो.
<laughs>
सगळं वाच आहे, जमा वाच आहे तरी. आणि मला इतकं काही जमत नाही, पण तरी सपोर्ट असू देजा तुमचा. माझा पहिला पहिला ब्लॉग आहे आता हा.
हा दुसरा आहे ना मामा, पहिला तो केलता.
दुसरा माझा अजून पहिला एडिटच नाही केला, हा दुसरा तयार केला मी.
<laughs> तुम्ही जमा.
हा मग एडिट केल्यावर मग मी टाका. हा
ठीक आहे.
लागणार नाही, दोनच आहे ना.
होऊन जाईल सध्या.
बाय.